मित्रांनो नमस्कार, आपण सध्याला सोलापूर जिल्ह्यातील madha तालुक्यामध्ये आहोत. या madha तालुक्यातील एक किल्ला किंवा ज्याला गढी म्हणता येईल ही मोठी प्रसिद्ध आहे. नेमकी याची स्टोरी काय आहे, नेमकं याच्याविषयी कहाणी काय आहे, आख्यायिका काय, इतकंच काय त्याचं नेमकं महत्त्व काय हे आज आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार, आपण आता सध्या उभे आहोत माढ्यातील राव रंभाजी निंबाळकर यांच्या किल्ल्यासमोर. किल्ला वजा गडी देखील याला म्हणता येईल. तर या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे तर पहिल्यांदा हा भुईकोट किल्ला आहे. या किल्ल्याला अं, अजून देखील स चांगल्या स्थितीत तटबंदी आहे. चार चारी बाजूला या किल्ल्याचे चार बुरुज आहेत. अं, त्याच्यावरती म- किल्ल्याच्या बुरुजावरती जर गेलं तर त्याच्यावरती टोप तोप ठेवायला अं, एक विशिष्ट प्रकारची जागा त्यावेळेस केलेली होती. त्यानंतर आतमध्ये पाणी साठ्यासाठी एक छोटासा आड आहे. त्याच्यानंतर अं, आज पण सांगितलं जातं की ह्या किल्ल्यामधून एक भुयार होतं. ते भुयार माढेश्वरी मंदिराजवळ जात होतं, पण ते आता बुजवले गेले. इथून सुरुवातीला जर जायचं झालं तर हा एक प्रवेशद्वार आहे. अं, काही वर्षापूर्वी तर लाकडी दरवाजा होता, पण तो नामशेष झालेला आहे आता सध्याला. त्याच्यामुळे हे एकदम ओपन असं राहिलेलं आहे. आतमध्ये प्रवेश केल्यावर इथे बघायचं झालं तर सुरुवातीला ही महाराजांची त्यावेळेसची जे निंबाळकर राजे होते त्यांची सदर म्हणता येईल किंवा राजदरबार म्हणता येईल. पण अं, याच्याशी ठोस काही माहिती सांगता येत नाही, कारण त्यांचा राजदरबार करमाळ्यात होता असं पण सांगितलं जातं. त्यांचा दुसरा परगणा करमाळ्यात दिलेला होता. त्याचवेळी राजांनी माढेश्वरीचं मंदिर आणि करमाळ्याचं जे मंदिर आहे कमलाई देवीचं मंदिर, ते पाश्चिमात्य संस्कृतीच्या पद्धतीनं स्थापन केलेलं आहे. अं, त्याचे काही अवशेष म्हणजे हे जे काही दगड वगैरे दिसतात आता, हे त्याचे अवशेष आपल्याला आता इथं पाहायला मिळतात. ज्यावेळेस आपण किल्ल्याच्या आतमध्ये येतो त्यावेळेस हे जे काय आहेत आत्ताचे अवशेष त्याचे उरलेले आहेत, हे त्या पद्धतीची आगळ म्हणजे ज्यावेळेस दरवाजा आपण बंद करतो त्यावेळेस एक अं, लाकूड किंवा लाकडी पद्धतीचा एक हुंडा ह्याच्यात घातला जातो, जेणेकरून दरवाजा पूर्णपणे बंद होतो आणि बाहेरून जरी आक्रमण झालं तर दरवाजा सहसा लवकर उघडत नाही. तसंच त्याबरोबर आतमध्ये जर आलो आपण तर ह्या दोन पोवऱ्या बघायला मिळतील, जिथं की अं, जे त्यावेळेसचे सेनापती असतील किंवा अं, जे मावळे असतील ते ह्या ठिकाणी अं, थांबू शकतील, त्यांची उठबस चालू शकेल किंवा जे काही पेहरेदार असतील ते या ठिकाणी थांबू शकतील. आणि वरचा जो मंडप आहे, सभा मंडप म्हणता येईल किंवा जे काही वेस आहे ती गजाकृती प्र- प्रकाराची ही वेस आढळते, म्हणजे की हत्तीची पाठ ज्या पद्धतीने असते त्या पद्धतीची ही बांधणी आहे.
ज्यावेळेस आपण आतमध्ये एंटर करतो, आपला प्रवेश करतो, त्यावेळेस पहिल्यांदाच आपल्याला अशा पद्धतीचे दगड दिसतील. त्यामध्ये आपलं कन्फ्युजन होऊ शकतं की बाबा हे नेमकं काय आहे. तर आता सध्या बांधकामाला ज्या पद्धतीनं पिलर उभे केले जातात तर ते ह्या काळातले लाकडी पिलरला आधार देण्यासाठी जे दगड आहेत, आपण बघू शकता की जवळपास आठ ते नऊ हे दगड आहेत. म्हणजेच या ठिकाणी पूर्वीच्या काळी आठ ते नऊ पिलर लाकडी सागवानी पिलर उभे केले होते. त्याच्यानंतर त्याच्यावरती माळवद असेल किंवा या किल्ल्याचं छत असेल हे घातलं होतं आणि त्याच्यानंतर त्याचा दुसरा मजला होता. आता इथं आपण जे उभा आहे ना ती राजदरबार किंवा एक सदर म्हणता येईल, जिथं राव रंभाजी निंबाळकर असतील त्यांचा दरबार नाही निवाडा किंवा जे काही कार्यालयीन कामकाज असेल ते इथं अं, चालत असेल. त्याबाबत म्हणजे शाश्वत अशी काही माहिती किंवा लिखित स्वरूपात काय माहिती जरी आपल्याला आढळत नसली तर या बांधकाम शैलीवरून किंवा इथल्या स्थापत्य शैलीवरून असा एक आपल्याला अंदाज देखील लावता येतो. कारण ही जी बांधणी, ही जी मांडणी आहे ती एकदम त्या पद्धतीची आहे. जसं की आपण रायगडावरती गेल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा राजदरबार आपल्याला तिथं पाहायला मिळतो. अं, त्याची थोडीफार लहानशी प्रतिकृती जरी म्हटलं तर त्या पद्धतीची ही प्रतिकृती देखील आपल्याला तिथं अं, म्हणजे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.